नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
ओटवणे कापईवाडी येथे संजय बांदेकर यांच्या घरात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत घरासह घरात सुरू असलेल्या फरसाण लाडू फॅक्टरीला आग लागून मोठे नुकसान झाले. ही घटना आज दुपारी घडली आहे. दरम्यान यावेळी फॅक्टरीमध्ये कामगार नसल्याने मोठा अनर्थ टळलाय. sindhudurg जिल्ह्यातील रेडी गावात शेकडो फूट खोदाई होणारे मायनिंग आणि त्यामुळे हवेत पसरणाऱ्या कणांचा अवशेष पाण्याच्या स्रोतात सापडतो आणि त्यामुळे उद्भवणारी रोगराई आणि आजार यांपासून रेडी गावाला मुक्तता मिळावी यासाठी नॅब समृद्धी फायनान्स या कंपनीच्या सहकार्याने कोकण संस्थेच्या वॉटर प्लांटचे लोकार्पण करण्यात आले. अणसूर ग्रामपंचायत सरपंच श्री सत्यविजय गावडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून अणसूर गावात विकसित भारत संकल्प यात्रेचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच बचत गट महिला, कृषी अधिकारी, आरोग्य पदाधिकारी, कर्मचारी, महसूल पदाधिकारी, पंचायत समिती पदाधिकारी, भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. sawantwadi साईलवाड्यातील गणपती मंदिर जवळ एका स्कूटरने ट्युशनला जाणाऱ्या दहा वर्षीय विद्यार्थ्याला ठोकर दिली. या अपघातात विद्यार्थी जखमी झालाय. जखमी अवस्थेत पडलेल्या या विद्यार्थ्याला येथील नागरिकांनी उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात हलवले. सायंकाळी पावणेचार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सदर स्कूटर एक युवती चालवत होती. श्री प्रभू रामाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा पुतळा malvan भरड नाका येथे मनसैनिकांनी जाळला. यावेळी malvan पोलिसांनी हस्तक्षेप करीत सदरचा पुतळा मनसैनिकांकडून काढून घेतला. यावेळी मनसैनिकांनी जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात घोषणाबाजी केली.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.